इंस्टाग्रामवर बरेचसे व्हिडिओज ट्रेंड होतात, व्हायरल होतात आणि आजची बातमी जी आहे व्हायरल रिलेटेड आपली बातमी आहे आणि बघणार आहोत की लेडी ड्रायव्हरने कसा स्टंट केलेला आहे आणि तो स्टंट तिने सक्सेसफुल केलेला आहे आणि ती नंतर ड्रायव्हिंग करून जाते. तर नक्की बातमी काय आहे ते बघणार आहोत. बरेच प्रकारचे स्टंट असतात, फिटनेसची व्हिडिओ येतात, पण हा व्हायरल व्हिडिओ जो आहे ती लेडी ड्रायव्हरची कमालचा व्हिडिओ आहे. ती कारचा न दरवाजा उघडता ती ड्रायव्हर सीटवर बसते आणि निघून जाते. तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त फिटनेसच्या रिलेटेड वरती टाकलेला आहे आणि कारचा न दरवाजा उघडता केलेला स्टंट तुम्ही पाहून थक्क व्हाल आणि तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. असेच अपडेट मिळवण्यासाठी आणि नवीन नवीन बातम्या मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. LMP चॅनलला, marathi news चॅनलला आपल्या सबस्क्राईब करू शकता.